नमस्कार, मी Kajal Kate, म्हणजेच Majhi Tujhi Reshimgath या सिरियलमधली तुमची आवडती Shefali. आज मी Rajshri Marathi च्या प्रेक्षकांसाठी काहीतरी नवीन घेऊन आले, म्हणजेच माझी ही हेवी बॅग. सो आज मी तुम्हाला सांगणार आहे की what's in my bag. तसं शूटला जाताना मी माझी दुसरी बॅग वापरते, कारण का मला प्रचंड सामान लागतं, मला भरपूर काही कॅरी करावं लागतं. But this is my favourite bag. जेव्हा मी I P एलला गेले होते टू थाउजंड ट्वेंटीमध्ये, तेव्हा मी दुबईहून ही बॅग परचेस केली. And yes, so now I show you की माझ्या बॅगमध्ये मी काय काय कॅरी करते. खूप हेवी आहे. बाय the way, सगळ्यात आधी माझे दोन फोन हे मी हातातच ठेवते, बॅगमध्ये कधीच ठेवत नाही. पाणी खूप महत्त्वाचं असतं. कार की, तर मोबाईल आहे म्हणून त्याचं charger, home key, mask, one more mask matching, <laughs> एक दोन तीन असे छोटू छोटू क्लचर्स. असं मला कधीही माझे सडन प्लॅन बनतात की शूटवरून लगेच मी पार्टीला जाणार आहे किंवा फ्रेंड्सच्या घरी जाणार आहे, so I need this. So हे माझं कॉम्पॅक्ट आहे. त्यानंतर AirPods, mints very important, sanitizer खूप जास्त महत्त्वाचं आहे आजकाल. त्यानंतर sunscreen lotion, again very important. माझं वॉलेट ज्यात माझे कार्ड्स, कॅश सगळं असतं. कॅशमध्ये मी फक्त फाय हंड्रेड रुपीज ठेवते, कारण का मी जास्त कॅश कॅरी करत नाही. After that this is my pouch. So या पाऊचमध्ये भरपूर काही, बहुत कुछ खजाना मिलेगा आपको. So this is my brush, rouge थोडंसं मला आवडतं पिंकिश असं चिक्सवर, mascara, eyebrow filler, kajal, nude lipstick shade, again one brush, then colourful kajal. मला फार आवडतं वेगळ्या वेगळ्या कलरचं मेकअप करायला डोळ्यांचं. Then my mini foundation, liquid foundation, liner of course, one dark shade of lipstick, one more shade of lipstick, one more <laughs> आणि हे आणखी एक.
Makeup remover very very important, कारण का मेकअप खूप वेळ तुमच्या स्किनवर असलं की तुम्हाला ॲक्ने येऊ शकतात, मला तर येतात. ओके, then surface sanitiser, जर if you are using public toilet, so this is very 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 important. After that again earpods for my Android phone. One more sanitizer, कारण का मी भरपूर गोष्टी हरवते, सो सॅनिटायझर मी दोन ठेवते. After that of course nail cutter, कारण का मला कुठेही लागत असतं आणि माझे नख तुटतात, सो it's better की नख अर्ध असं तुटलं असेल तर लगेच त्याला कट करायचं. बाम, कारण मला जरा त्रास आहे, माझं लगेच डोकं दुखायला लागतं. Then mouth freshener, Mentos, bore झाले गाडीत बसून की सुरू असतं. Then my favourite honey chamomile tea, याचे दोन सॅशे मी नेहमी ठेवते बॅगमध्ये. After that one more lipstick, जे तुम्ही पाहता Shefali जे लिपस्टिक लावते ते हे मिंट्स, अगेन हँड्स फ्री, माझा छोटासा आरसा आणि ऑफकोर्स पेन. त्यानंतर आणखी एक एक्स्ट्रा वॉच, कारण का जर काय हे वॉच ऑब्व्हियसली चार्जिंगवर असतं, सो ह्याची चार्जिंग संपली की I need this watch. थोडा लगेच पैसे सापडायला हवेत म्हणून हे. My cute little light writing pad, यावर मी काहीही लिहून ठेवते, लाईक काहीही नंबर वगैरे. सॅनिटरी नॅपकिन, आमच्या शूटवर जेव्हा आम्ही जातो तर सेटवर भरपूर जास्त डास असतात, त्यामुळे मी हे वापरते. This is a fabric roll on good नाईटचं, ते मी वापरते. नंतर कंगवा, जो मी कधीच यूज करत नाही पण मी ठेवते, if in case मी जर काय केस स्ट्रेट केले तर हे कामी येतं. And the most important thing, my perfume. I just love this perfume. छोटंसंच आहे but yeah, this is for my mask, की मी मास्क पण पाडते खूप जास्त. आत्ता परवाचीच गोष्ट आहे, मी तुळजापूरला गेले होते दर्शनाला आणि मी मास्क लावून होते सो that सगळ्यांनी खूप असं लगेच ओळखायला नको, आणि मी दर्शनासाठी मास्क काढलं, इथे लावलं, अँड आफ्टर सम टाईम मला मास्क दिसेच ना, सो हे खूप हेल्प करतं. अँड that's it. मी हे सगळं माझ्या बॅगमध्ये घेऊन फिरते नेहमी.
मला ना ती बॅग माझ्या नवऱ्याने गिफ्ट केली होती आमच्या फर्स्ट ॲनिव्हर्सरीला आणि ती खूप सुंदर बॅग आहे. सो मी ती नेहमी फंक्शनलाच यूज करते, कारण का मला ती लवकर खराब नाही करायची आहे. सो माझा नवरा, कारण का obviously I can't live without him. आणि second one is my sister, कारण का obviously she is the one. आता म्हणू शकते की मी माझ्या फॅमिलीमध्ये माझी एकच आता बहीणच आहे. So yes, she is the one. आणि माझी सिस्टर इन लॉ वैष्णवी, ती फार एंटरटेनिंग आहे आणि ती थोडीफार माझ्यासारखी आहे म्हणून. I would like to buy one bag for my mother in law, कारण का त्यांना खूपच जास्त बॅग्स आवडतात, वेगवेगळ्या बॅग्स, आणि त्यांचं भरपूर सामान असतं जे त्या थोडंफार सामान माझ्या बॅगमध्ये ठेवायला देतात की काजल अगं माझ्या बॅगमध्ये जागाच नाही आहे बाळा, तू थोडं माझा मोबाईल ठेवतेस का, माझं कार्ड ठेवतेस का. So I would like to gift her one bag so that she can carry whatever she want. Yes. So हे सगळं माझ्या बॅगमध्ये होतं. सो तुम्हाला कळलंच असेल की मी खूप जास्त गोष्टी कॅरी करते माझ्या बॅगमध्ये, एवढ्याशा बॅगमध्ये. अँड तुम्हाला हे सुद्धा कळलं की कोणत्या तीन व्यक्ती मला माझ्या बॅगमध्ये घेऊन फिरायला आवडेल. सो तुम्ही मला कॉमेंट करून सांगा की मी आणखी कुठल्या गोष्टी बॅगमध्ये कॅरी करू शकते. आणि येस, that's it.